वृद्ध दाम्पत्यांची मुलांकडून हक्कालपट्टी न्यायासाठी पोलीस अधीक्षकांकडे धाव अहिल्यानगर बाळासाहेब सदाशिव काळे आणि त्यांची पत्नी शांताबाई काळे या वृद्ध दाम्पत्याला आपल्या मुलांकडून झालेल्या अत्याचाराचा सामना करावा लागत आहे पोटच्या मुलांनीच त्यांना मारहाण करून घराबाहेर काढले असून कष्टाने कमवलेली शेतजमीन आणि घर हिसकावून घेतले आहे जवळपास आठ महिन्यापासून हे वृद्ध दाम्पत्य वनवण भटकत असून त्यांची परिस्थिती अत्यंत दयनीय झाली आहे यासोबत त्यांना मुलांकडून आणि गुंड प्रवृत्तीच्या लोकांकडून जीव मारण्याचे धमक्या मिळत असल्याचे त्यांनी सांगितले वारंवार होणाऱ्या त्रासाला कंटाळून बाळासाहेब काळे आणि शांताबाई काळे यांनी पोलीस ठाण्यात अनेक तक्रारी दिल्या मात आहेत मात्र अद्याप कोणतीही कारवाई न झाल्याने त्यांनी अखेर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांना निवेदन देत न्यायाची मागणी केली आहे निवेदनात त्यांनी मागणी केली आहे की काढून घेतली शेतजमीन आणि राहतघर परत मिळावे मुलांकडून आणि गुंड प्रवृत्तीच्या लोकांकडून संरक्षण मिळावे संबंधितांवर तातडीने कठोर कारवाई बाळासाहेब काळे यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की आम्हाला न्याय मिळत नसेल तर आम्ही उपोषणाला बसू आठ महिन्यांपासून आम्ही हाल सहन करत आहोत परंतु अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही मृत दाम्पत्याला मिळणाऱ्या धमक्यामुळे त्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे या प्रकरणाची तातडीने दाखल घेऊन न्याय देण्याची मागणी त्यांनी पोलीस अधीक्षकांकडे केली आहे प्रशासनाने त्वरित पावले उचलली नाही तरुद्ध दाम्पत्याने उपोषणाचा इशारा दिला आहे मी बाळासाहेब सदाशिव काळे राहणार देरे माझे तिथं जमीन देऱ्यामध्ये मुलं अनमार करते ते त्यांचे मूत्र गुंड येतं एक संजीव पटरे तो म्हणतो गाडी खाली घालीन आता पंधरा तारखेला गेलो होतो घर राहण्यासाठी आम्हाला हानमार करून काढून दिलं घरून एस पी साहेब म्हणले मी बंदोबस्त करतो स्टेशनला केलेले आहे कुठे केलेलं आहे एमआयडीसी पोलीस स्टेशन काय तक्रार दाखल केली होती माझ बोट फ्रॅक्चर केलं होतं तेव्हा ती एक केलेली आहे परत जीवन लांडगे आणि प्रवीण काळे माझा मुलगा यांनी दोघांनी दमबाजी केली त्यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशन गुन्हा दाखल केलेला आहे परत आणि नवीन नियमानुसार आई वडिलांना सांभाळलं हे मुलाची जबाबदारी आहे त्या संदर्भात पण तुम्ही अर्ज दाखल केला केलेला के आहे पण त्याचा काहीच रिप्लाय आला नाही अजून मी आठ महिने झाले तर एकदम हाला की जे दिवस काढतो बाहेर कामधंदा होत नाही उपाशी पोटी राहतो किती वय तुमचं माझं पंचावन्न कोणत आपले काय काय निवेदन दिलं निवेदन दिलं आमची शेती आणि आमच्या ताब्यात भेटावं म्हणून एस पीने आश्वासन दिलं तर एस पीला सांगितलं बर तुमच्या पूर्ण नाही झालं तर मी अमर उपोषणाला सहा जानेवारीला बसणार आहे एमआयडीसी पोलीस स्टेशन समोर शांतबाई बाळासाहेब काय आम्हाला घराच्या बाहेर काढून दिलं हांडमार मुलांनी गोष्ट आठ नऊ महिने झाले त्याच्यानंतर काय का मग दोन तीन बारे गेले तरी आम्हाला घराच्या बाहेर काढून दिले आता सध्या आता कुठे बी राहतो ते पोर आम्हाला राहून नाही देत नातेवाईकांचे बी दम देते त्यांना तिथं पण राहून देत आता सध्या कसं करता तुम्ही आम्ही आमच्या आज कुडा बी राहतो आज आज इथे एस टी निवेदन दिलं तुम्ही हा पुढं काय करणार तुम्ही आता सहा तारखेला उपासना बसणार आहेत